आळंदी येथे नुकताच संजीवन समाधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला राज्यातील आणि परराज्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान Nirbhid Newsच्या प्रतिनिधीने प्रदूषित इंद्रायणी नदीबाबत भाविकांशी संवाद साधला असता त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. पाहुयात भाविक नेमके काय म्हणाले.
नमस्कार, मी गोपाळ रामराव आंबोरे, पूर्णा तालुका, जिल्हा परभणी येथून अ, माऊली देव आळंदी देवाची या इथे अ, संजीवन समाधी सोहळ्यासाठी दरवर्षी येतो आणि या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इथं आलेला आहे. आज सकाळी सोहळ्याच्या दिवशी इंद्रायणीमध्ये आम्ही जिथं पापनाशिनी म्हणल्या जातं, जिथं स्नान केल्यानंतर अ, सगळी पापं धुतल्या जातात, अशा इंद्रायणीमध्ये मी सकाळी स्नान करायला आलो तर तिथं असं वातावरण दिसलं की तिथं फार एवढं गलिच्छ वातावरण झालेलं आहे आणि तिथं त्या इंद्रायणीमध्ये असा पाय पाय ठेवायचा म्हणलं तरी घाणी सगळे घाणीचे गटारातनं पाणी इंद्रायणीमध्ये वाहायला जातं आहे आणि तिथं आम्हा सर्वांना भाविकांना अ, आंघोळ करावं लागते, स्नान करावं लागतं आहे. ह्या माध्यमातून असं वाटलं की बाबा ह्या एवढ्या घाणीमध्ये आम्ही तीर्थ म्हणून ज्या इंद्रायणीचं पाणी पितो, तोंडामध्ये गु- चूळ भरतो, तीर्थ म्हणून ओठावर घेतो, जिभेवर घेतो, त्या इंद्रायणीचं एवढी दूर अवस्था पाहून फार वाईट वाटलं वाटतं. काहीतरी इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी किंवा कोणी इथल्या आमदार, कोणी खासदार असतील, कोणी इथले व्यवस्थापक असतील, त्या नगरपालिका व्यवस्थापन असेल, त्यांनी या इंद्रायणीचं स्वच्छते स्वच्छता ठेवा ठेवणं ग- अत्यंत गरजेचं आहे. कारण की लाखो भाविकांचं आरोग्य धोक्यामध्ये अ, जायला हे घाण पाणी कारणीभूत ठरू शकतं. त्या माध्यमातून इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी किंवा देखरेखीने य- इथं पाण्यात व्यवस्थित पाणी स्वच्छता करून बाजूचे किनारपट्ट्या हे स्वच्छ करून तिथली स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर भावी लाखो भाविक येणाऱ्या भाविकांना इथं आरोग्यास हानिकारकता निर्माण होईल आणि आरोग्य धोक्यात येईल, याची दक्षता घेणं अत्यंत गरजेचं आहे.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.